हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? चला तर मग माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी नवीन असतील आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा.
बघा इथं किती अंशने पसारा हा घालून ठेवलेला आहे. दुपारी अभ्यास वगैरे केलेला तर तसंच ठेवले. आता म्हटलं चला आवरते, दिवाबत्ती वगैरे करते आणि पुन्हा भेटू. अरे अरे मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्यांचे मम्मी पप्पा आहेत त्यांनी त्यांची काळजी घ्या, कारण हे गेलेले दिवस नाही आहेत पुन्हा, नाही का. आणि त्या फक्त आठवणीच राहतात. आता माझे जे माझ्या पप्पांबरोबरचे जे आहेत त्या फक्त आठवणी आहे. आणि त्या पण आता असं खूप वर्ष झालं आणि असं म्हणजे आठवतात. तिकडं जर मी आत्ता गावाला गेलती तर गावातनं जाताना शाळेपासून मी असे चालली होती आमची गाडी, तर आता तर रस्त्याचे कामं वगैरे सगळे झालेले आहेत, खूप चेंज झालेले आहेत तिकडं, पण तरी असं दिसत होते ते की आहेत. पहिलं कसं व्हायचं, असं कुठून गेलं की ते गावात असायचे, म्हणजे त्यांची जागा नाही कोणी घेऊ शकत, मम्मी पप्पांची जागा कोणीच नाही घेऊ शकत कितीसुद्धा. आता अंश पप्पा खूप जीव लावतात, असं नाही की ते जीव लावत नाही, खूप जीव लावतात. म्हणजे मी विचार करा, वर्षातून एकदा गावाला जाते, मला ते जाऊन पण देत नाहीत असं. आणि कुठं पण असू द्या, मला सोबत घेऊन जातात आणि खूप फिरवतात पण. पण तरी पण बापाची जागा नाही कोणच भरून काढू शकत, ते त्यांच्या जागेवरती आहेत. आणि आपण आपल्या म्हणजे त्यांच्या वडिलांची जागा मी नाही घेऊ शकत, जसे माझ्या वडिलांची जागा ते घेऊ शकतात तसं त्यांना. आणि नशीब असं आहे, त्यांना पण वडील नाही आहेत आणि मला पण वडील नाही आहेत. आमच्या अंशला आजोबाच नाही आहेत. आणि त्याला जर कधी म्हटलं ना माझ्या पप्पांना मी खूप मिस करते, तर तो म्हणतो हे काय आहेत, तुझेच पप्पा आहेत की, म्हणजे जे त्याचे पप्पा आहेत ते म्हणतो ते तुझेच पप्पा आहेत की, म्हणजे त्याला अजून नाही एवढं समजत.
मम्मा, मम्मा, माझ्या आजोबा आहे.
हा हां, अंशच्या आजोबा आहेत. मी त्याला सकाळी हां
मम्मा, माझ्या आजोबा घरी आहे. माझे पप्पा गावात राहते ना, तिकडं तिकडं सुनबाईकडे.
तुझे पप्पा हां <laughs> कोणत्या सनबाईकडं?
आता काय आहे माझी नवरी.
कुठे आहे तुझी नवरी?
ते काय तिकडे गावाला जाते.
मी त्याला सकाळी सांगत होते.
माझ्या आजोबा आहे तिकडे. ते
तो मला म्हणत होता आमच्या दोघांचा इथं फोटो आहे ना, त्या फोटोमध्ये मी त्याला मी माझ्या पप्पांचा आणि माझा फोटो दाखवत होती, तर तो म्हणला ते माझे पप्पा आहेत. म्हणलं नाही रे, ते माझे पप्पा आहेत, तुझे पप्पा हे इथे जे आहेत ते तुझे पप्पा आहेत. तर तो म्हणत होता नाही नाही ते माझेच पप्पा आहेत. म्हटलं ह्या पप्पाची बायको मी आहे की नाही, आणि माझ्या पप्पांचे फोटोंमध्ये माझी मम्मी, मी, आम्ही तिघांचा असा फोटो आहे.
मी जे स्टोरीला पण टाकलं असेल बघा. आणि त्यामध्ये तर तुम्ही म्हटलं पप्पाची बायको ते आहे का नाही नवरी, तर मग तो ते ते डोक्यात ठेवून बसलाय की पप्पाची नवरी आहे, मम्मीची नवरी असं. म्हणजे त्याला अजून समजत नाही, ज्यावेळेस समजेल त्यावेळेस तोच मला असे प्रश्न पण विचारायचा नाही. आणि तो खूप वेळा मला प्रश्न विचारतो, माझे पप्पा आहेत तुझे पप्पा नाही आहेत असं. म्हणजे त्याचं चाललेलं असतं, पण त्याला समजत नाही म्हणून त्या गोष्टी बोलत असतो. फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्यांच्याकडे मम्मी पप्पा आहेत त्यांनी त्यांची काळजी घ्या. खरंच हे गेलेले दिवस नाहीत येत पुन्हा, त्या आठवणीच राहतात. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आता, चला.
तर बघा इथं कसं पूर्ण ब्ल्यू ब्ल्यू झालं होतं, पावसाचं वातावरण झालं होतं तसं, आणि थोडासा पाऊसही येऊन गेला. त्यानंतर बघा केकवाली खाली आली होती, म्हटली केक घेऊन जावा, वरती आली नाही, खाली आम्हाला बोलवलं होतं. तर मग केक आणायला मी आणि अंश गेलो होतो. त्याचे पप्पा आल्यानंतर ना सरप्राईज ठेवलं होतं आम्ही त्यांच्यासाठी, कारण अंश काय करायचं सकाळपासून फोन करायचा, आम्ही नाही तुमचा फादर्स डे करणार असं म्हणायचा. आणि घरी आल्यानंतर हे त्यांच्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं. मला म्हटला मम्मा हॅपी बड्डेला कसं आपण ताट करतो असं ताट कर ना. मग हे बघा अशा प्रकारे ताट करून घेतलं आणि स्वतःची स्वतः पूजा करायला घेतली त्याने. असं पप्पांची मस्तपैकी त्यांनी गंध लावून वगैरे असं ओवाळून घेतलं आणि फादर्स डे celebration करायला बसला. फादर्स डे म्हणजे त्याला पप्पांचा केक कापायचा आहे असं त्याचं म्हणणं होतं. माझा हॅपी बड्डे करणार, पप्पांचा हॅपी बड्डे करणार असं त्याचं चाललं होतं. आणि मी पण बसणार केक कट करायला असं त्याचं झालं होतं. आणि मेन म्हणजे सकाळपासून त्याचं चाललं होतं, सतत माझ्या मागं मला म्हणायचा, मम्मा आज केक आणायचा ना, आज पप्पाचा हॅपी बड्डे आहे ना, आज केक आणायचा ना, आज पप्पाचा हॅपी बड्डे आहे ना. आणि हे बघा केक कापत नाही तोच त्याचा आ करून तो बसला होता. आणि त्याला नंतर ना म्हटलं पप्पाला चार, तर म्हटला माझा हात भरतोय ना. म्हणजे तो कधी पण कोणती पण वस्तू असू द्या, कोणती पण गोष्ट असू द्या, हाताला अजिबात चिकटून देत नाही. वाईट जर त्याच्या हाताला काही लागलं तर तो लगेच जाणार, हात वॉश करून येणार. आणि कशालाच म्हणजे असं हात असं अजिबात त्याला भरलंच नाही पाहिजे असं त्याचं असतं. मग त्याला म्हटलं पप्पाच्या हाताला पकड आणि पप्पांना खाऊ घाल केक. मग त्यानंतर ना त्याने पप्पाच्या हाताला पकडून असा खाऊ घातला केक. आणि असा झाला अंशचा आणि त्याच्या पप्पाचा फादर्स डे. त्यानंतर बघा हे दोघं गॅलरीत गप्पा मारत बसले होते.
खतरनाक.
हे म्हणजे डर लागताय. तू सांगतो तेव्हाच मला भीती वाटते. आणि तिचा कलर कोणता होता? येलो.
पर्पल आणि ते मोठी बॅटची पर्पल आणि ना ती ना ते ग्रीन बॅटची दुसरी कलर, ग्रीन कलर.
आणि आणि तिला असे दोन दोन चीत होते, ती कोण?
अशी कलर
है, मुझे डर लगता
ब्रश नाही केली होती गाड्या वाला.
है, मुझे बहुत डर लगता
तो तो म्हणला गाडी वाला.
नहीं नहीं,
कॅटनॅपला.
उसके ऐसा इधर भी तीत थी और उसके अंदर भी तीत थी, तो कौन है?
टॉनिक्स.
सोनिक्स,
टॉनिक्स नाही, टॉनिक्स.
टोनिक्स, टोनिक्स, वो तो बहुत डेंजर है वो।
टॉनिक्स नाही, टॉनिक्स नाही, टॉनिक्स.
टोनिक्स, टोनिक्स, मुझे तो बहुत डर लगता है उससे।
असे दोघंजणं छान असे गप्पा मारत बसले होते आणि मी त्यांचं असं गुपचूप व्हिडिओ काढत होते. अंशचं कसं असतं, तो जर गप्पा मारत असेल आणि तिथे जर आपण कॅमेरा घेऊन गेला की तो शांत होऊन जातो, म्हणून गुपचूप असे त्याचे व्हिडिओ काढले दोघांचे. आणि खरंच पप्पांना नक्की वेळ द्या, कारण पप्पांचं कसं असतं, प्रत्येक पप्पांचं असं असतं, माझेसुद्धा पप्पांचं सेम तसंच होतं. ते सतत त्यांच्या तिथंच राहायचे, काम वगैरे त्यांचं ते करत राहायचं आणि खरंच जबाबदारी पण असते तेवढी, पण त्यातूनही जेवढा वेळ मिळेल तेवढा आपल्या मुलांना देत जा, कारण हे दिवस पुन्हा पुन्हा येत नाहीत. आता अंशचाच बघा, तो छोटा होता त्या टायमिंगचं वेगळं होतं, आता खूप वेगवेगळं, जसं तो असं त्याचं वय वाढत चाललं आहे तसं आता खूपच वेगवेगळं होत चाललेलं आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या मुलांना वेळ द्या. आणि असा होता आजचा आमचा दिवस. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.